प्रवासात नुकसान होण्याची भीती तरी यशासह मोठ्या लाभाची प्राप्ती. तुम्ही लढा, त्यात तुम्हाला आपल्या इच्छा आकांक्षा साथ देतील, कारण तेव्हा तुमच्यात जीव आहे. जीवनाच्या या शर्यतीत तुमचा स्वतःशी खेळ आहे. आयुष्य हे संघर्षाचं दुसरं नाव आहे. चंद्रदेवांची अत्यंत संवेदनशील रास म्हणून कर्क राशीची विशेष ओळख आहे. संघर्ष हा तुमच्या आयुष्यात सदैव असतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मे महिना कर्क राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा राहील असं आपण म्हणू शकतो. अनेक लाभदायक सहकार्यवर्धक ग्रहस्थिती असल्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे. त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ होईल. विशेषतः तुम्ही राजकारणात, समाजकारणात, सामाजिक कार्यात, मेडिकल क्षेत्रात असाल तर या महिन्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला ज्ञानाची जोड प्राप्त होईल आणि तुम्ही समृद्ध व्हाल, म्हणून या काळाचा सदुपयोग केला पाहिजे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची आहे, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात उच्चीचे असून दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या लाभस्थानात जाणार आहेत. म्हणजे त्यांचं या महिन्यातील संपूर्ण गोचर तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. धनामध्ये वृद्धी होणं, नवीन धन प्राप्त होणं, त्यातून योग्य बचत होणं, योग्य ठिकाणी गुंतवणूक होणं अशा अनेक अर्थांनी हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या काळात परस्पर विरुद्ध परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे तुम्ही प्रचंड परिश्रमाच्या योजना आखाल, मात्र त्या योजना कागदावर किंवा तुमच्या मनात बारगळतील.
तुम्ही प्रवासाला निघाल, त्यातून तुमचं नुकसान होण्याची देखील शक्यता निर्माण होत आहे. कार्य करीत असताना देखील कळत न कळत काही ठिकाणी नुकसान होणं असा विभाग देखील समोर येत आहे. म्हणजे एकीकडे कार्याला उशीर होणं आणि दुसरीकडे होणारा नुकसान या दोन्ही तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, ते आवश्यक आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. विशेषतः या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात जर तुमचं नियोजन असेल तर तुम्ही वास्तूचा व्यवहार करू शकाल. ही वास्तू तुम्हाला दीर्घकालीन लाभ देईल. किंबहुना वास्तू बुक केल्यावर तुम्हाला थोड्याच दिवसात तिथे किमती वाढल्याचं कळतील. घरामध्ये सुखशांती नांदणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना कर्क जातकांसाठी विशेष लाभदायक आहे, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देणार आहेत. मेकॅनिकल किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष यशदायक म्हणता येईल. विवाह ठरण्याचे योग निर्माण होत आहेत. प्रेमविवाह आणि आयोजित विवाह या दोन्ही पद्धतीने विवाह जुळण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना उत्तम आरोग्याचा आहे. अर्थात सर्दी, खोकला या गोष्टी मानवी शरीराला लागू असतात, तरीही या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. मात्र योग, प्राणायाम, ध्यान या गोष्टी तुम्ही सवय लावून घ्या, त्याचे तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होतील. कारण योग, आयुर्वेद आणि ज्योतिष हे आपल्या संस्कृतीने आपल्याला दिलेले तीन मोठे वरदान आहेत. त्यामुळे या तीन गोष्टींचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. ज्योतिष व्हिडिओ तुम्ही ऐकतात, पाहतात, सर्व काही समजून घेतात, त्याचबरोबरीने आयुर्वेद आणि योग देखील तेवढेच महत्त्वपूर्ण आहेत, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा महिना प्रचंड यशाचा राहील. तर व्यावसायिक जातकांसाठी संघर्ष, अडथळे, अडचणी आणि त्यानंतर यश या क्रमाने यश आणि समृद्धी देणारा हा कालखंड राहील. या काळात तुम्ही अनेक नवीन गोष्टी कराल, त्यातून तुम्हाला भरपूर धनलाभ होईल. व्यवसायात एक उंची गाठल्याची जाणीव तुम्हाला होईल. नवीन कार्य तुम्ही करणार आहात, त्यात पुढे यशाच्या दिशा देखील उघडणार आहेत. थोडक्यात या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी यशाचा, लाभाचा म्हणता येईल, म्हणून या काळाचा लाभ घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास पंचमेश पंचमाच्या पंचमात असणं हा एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. तसंच धनेश उच्चीचा असणं हा देखील मोठा शुभसंकेत आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे भाग्येश महिन्याच्या सुरुवातीलाच लाभस्थानात जाणार आहे, ज्यामुळे भाग्याने तुम्हाला लाभ प्राप्त होईल, म्हणून तो देखील अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. असे अनेक शुभसंकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे धनेश रविदेव कर्मस्थानात उच्चीचे झालेले आहेत, ज्यामुळे या काळात तुम्ही उत्तम कार्य कराल, त्यातून तुम्हाला धनलाभ होईल. विशेष बाब म्हणजे रविदेव महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करणार आहेत. तसंच भाग्येश देखील एका तारखेला लाभस्थानात जाईल, म्हणजे कर्मातून भरपूर लाभ अशी या महिन्याची आपण दिशा सांगू शकतो. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण तुमचे भाग्येश गुरुदेव 1 तारखेपासून तुमच्या लाभस्थानात प्रवेश करणार आहेत. ज्योतिष नियमानुसार 11वा गुरु हा अत्यंत लाभदायक असतो. गुरुदेव तुमच्या राशीत उच्चीचे होत असतात, त्यामुळे जेव्हा ते तुमच्या लाभस्थानात येतात तेव्हा ते तुम्हाला भरपूर लाभ प्रदान करतात. अनेक अर्थांनी तुमच्यासाठी सकारात्मक कालखंड निर्माण होतो. आपण मागच्याच आठवड्यात गुरु परिवर्तनाचे सर्व राशींवर होणारे परिणाम ही एक मालिका चालवली होती. त्यात कर्क राशीवर होणारे शुभ परिणाम सविस्तर सांगितलेले आहेत. तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहू शकता. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या महिन्यात प्रवासाचे अनेक योग निर्माण होत आहेत. प्रवासामध्ये थोडं नुकसान, अडचण, संघर्ष असं दिसत असलं तरी तुम्ही प्रवास करणार आहात. शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी प्रवास करणार आहात. त्यात अडथळे जरी आले तरी तुम्ही त्यात नक्कीच यशस्वी व्हाल, ही बाब लक्षात घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी 6, 15 आणि 25 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 4, 12 आणि 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्यातील उपायांचा विचार केला असता कर्क जातकांसाठी चांदीचा एक तुकडा आपल्या खिशात किंवा पाकिटात ठेवण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. या उपायाचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून तुम्ही तो केलाच पाहिजे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.